आणि बातमीपत्रामध्ये आता घेणार आहोत गुन्हेगारी विश्वातल्या अनेक महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा क्राईम रील्समधून. लाच घेतल्याच्या प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेले ठाणे महापालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळेचा एक नवा कारनामा आता समोर आलाय. शंकर पाटोळे यानं महापालिकेच्या कॅन्टीनचं सतरा हजार रुपयांचं बिल थकवल्याचं समोर आलंय. कुख्यात गुंड निलेश घायवळ पुन्हा एकदा चर्चेत. घायवळनं मुंबई उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन याचिका दाखल केली आहे. या याचिकेमध्ये घायवळनं पुणे पोलिसांवर गंभीर आरोप केला. कोणतंही सर्च वॉरंट नसताना पोलीस घरामध्ये घुसले असा आरोप करतानाच आपला कोणत्याही टोळीशी संबंध नसल्याचा दावा घायवळनं केला. तसंच मीडिया ट्रायलमुळे आपली प्रतिमा खराब झाल्याचं देखील घायवळने म्हटलंय. गुंड निलेश घायवळवर अजून एका गुन्ह्याची नोंद झाली आहे. कोथरूडमधील एका मोबाईल दुकानदाराला धमकावत घायवळनं त्याच्या नावावर सिम कार्ड घेतल्याचं प्रकरण समोर आलंय. शिवाय त्या सिम कार्डचा उपयोग घायवळनं वेगवेगळ्या बँकांमध्ये अकाउंट ओपन करण्यासाठी आणि केवायसीसाठी केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. बीडमध्ये क्षुल्लक वादातून एका महिलेला बेदम मारहाण करण्यात आली आहे. प्रियंका गाढवे असं या मारहाण झालेल्या महिलेचं नाव आहे. बीडच्या अंजनवती गावामध्ये ही घटना घडली आहे. शेजारी राहणाऱ्या व्यक्तीनं आपल्या घरासमोरून जाऊ नकोस असं धमकावत या महिलेला बेदम मारहाण केली. सध्या जखमी महिलेवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. अमरावतीच्या रतनगंज इथं एका घरावर धाड टाकत बारा तलवारी जप्त करण्यात आल्यात. या प्रकरणी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. रहीम खाननं रतनगंज इथल्या त्याच्या राहत्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात शस्त्र साठवून ठेवल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली होती. या माहितीच्या आधारावर रहीम खानच्या घरी धाड टाकण्यात आली. रहीम खान उर्फ रहीम गुटीवाला असं आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी रहीम खान विरुद्ध नागपुरी गेट पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिलांना लक्ष्य करत तब्बल अडीच लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हिसकावल्याच्या दोन घटना पुण्यामध्ये समोर आल्यात. रजे आणि वारजे आणि प्रभात रस्ता या परिसरामध्ये या दोन घटना अकरा ऑक्टोबर रोजी घडल्या. त्यावरून खासदार सुप्रिया सुळे यांनी संताप व्यक्त केला आहे. लातूरच्या उदगीर तालुक्यातील बोरसुरी इथं त्याचबरोबर ताडमुगळी या तीन ठिकाणांनी अज्ञातानं शेतातल्या सोयाबीनच्या बनमींचा बनमींना आग लावली आहे. यामध्ये सोयाबीनची बनीम जळून नष्ट झाली आहे. शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. कोणीतरी जाणून बुजून आग लावल्याचा शेतकऱ्याने आरोप केला. पोलीस प्रशासनाकडून या तीनही घटनेची गंभीर दखल घेण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये औषधी विक्री दुकानांची तपासणी सुरू आहे. डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय औषध देणाऱ्या तीन दुकानदारांवर कारवाई करण्यात आली आहे. अडतीस बॉटल स्टॉक सील करण्यात आले आहेत. कफ सिरपमुळे बालकांचा मृत्यू झाल्यानंतर प्रशासन सतर्क झालंय.
अकोल्यामध्ये सख्या मावस भावानं भावाला गंडा घातलाय. मजुरांसाठी दिलेले बत्तीस लाख घेऊन आरोपी फरार झालाय. आरोपी सागर कान्हेकरला अटक करण्यात आली आहे. त्याच्यावर कठोर कारवाई करून आम्हाला न्याय द्या अशी मागणी करण्यात येते. अक्कलकुवा तालुक्यातील मोरंबा इथं अवैध दारू निर्मितीच्या कारखान्यावर पोलिसांनी छापा टाकत कारवाई केली. या कारवाईमध्ये तीस लाख चौसष्ट हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पाच आरोपींविरोधात अक्कलकुवा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. अहिल्यानगरमधील रेणुका कला केंद्राची तोडफोड करणाऱ्या टोळीला गावठी कट्ट्यासह जेरबंद करण्यात आलाय. टोळीकडून त्रेपन्न हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. सात आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर अकरा आरोपी अद्यापही फरार आहेत. जळगावमध्ये मोबाईल हॅक करून चार लाख पासष्ट हजारांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आलाय. ऑनलाईन आर्थिक फसवणूक झाल्यामुळे सायबर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी जळगाव सायबर पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आलाय. लातूरच्या हडोळती गावामध्ये ट्रॅक्टरवर ड्रायव्हर ठेवण्यावरून दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. या घटनेमध्ये एका व्यक्तीची दोन बोटं तुटल्याचं समोर आलंय. या प्रकरणी पोलिसांनी तातडीनं हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. हाणामारी प्रकरणी तेरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. वाशिममध्ये अट्टल दुचाकी चोरट्याला पोलिसांनी जेरबंद केलंय. आरोपीकडून जवळपास आठ लाख चोवीस हजार रुपये किमतीच्या बुलेटसह नऊ दुचाकी जप्त करण्यात रिसोड पोलिसांना यश आलंय. सचिन उर्फ मिठ्ठू मानकर असं या आरोपीचं नाव आहे. हिंगोलीसह वाशिममधून दुचाकी चोरल्याची कबुली या आरोपीनं दिली आहे. नाशिकमध्ये काल पुन्हा एकदा अल्पवयीन मुलानं दुसऱ्या अल्पवयीन मुलावर धारदार शस्त्रानं हल्ला केला. दहशत माजवण्यासाठी हा हल्ला केल्याचं समोर आलंय. नाशिकच्या गजानन चौक इथं ही धक्कादायक घटना घडली आहे. पंचवटी पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलंय. पुढील चौकशी पंचवटी पोलीस स्टेशन करतायत. नाशिकमध्ये थेट भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या न्यायालयामध्ये हजर करण्याच्या बहाण्यानं दोन ज्येष्ठ नागरिकांना सायबर गुन्हेगारांनी आपल्या जाळ्यात ओढलं आणि तब्बल पावणे आठ कोटी रुपयांचा गंडा घातला. या प्रकारामुळे पोलीस देखील चक्रावलेत. गणेश वाघमोडे हत्या प्रकरणामधील आरोपीचा नवा कारनामा आता समोर आलाय. आरोपीनं एकावर कोयत्यानं वार करत हत्येचा प्रयत्न केला. अहिल्यानगरच्या रुई छत्तीस इथून दोघांना अटक करण्यात आली. शिरपूर शहरामध्ये नवजात स्त्री जातीचं मृत अर्भक आढळून आल्यामुळे खळबळ उडाली आहे. शिरपूर शहरामधील रामसिंग नगर परिसरामध्ये मृत अवस्थेत हे अर्भक आढळलं. हे अर्भक एक ते दोन दिवसाचं असल्याची माहिती आहे. पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्यासह पोलीस पथकाकडून चौकशी सुरू करण्यात आली आहे. अहिल्यानगरमध्ये मंदिराचं मंदिरामध्ये चोरी करणाऱ्या सराईत टोळीचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना यश आलंय. या टोळीनं आतापर्यंत पंधरा मंदिरांमध्ये चोरी केल्याचे गुन्हे उघड झाले आहेत. चोरी प्रकरणी चार जणांना अटक करण्यात आली आहे. लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईमुळे जिल्ह्यातील मंदिर चोरीच्या घटनांवर मोठ्या प्रमाणात लगाम लागण्याची शक्यता आहे.
विरारमध्ये कॉलेजमध्ये शिकणाऱ्या तरुणीनं आत्महत्या केली आहे. हत्या आत्महत्या घराच्या चौथ्या मजल्यावरून उडी घेत करण्यात आलेली आहे. तरुणीचे ॲपमध्ये अश्लील फोटो बनवून व्हायरल करणाऱ्या धमकीमुळे आत्महत्या केल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केला. चार मुलं आणि एका मुलीविरोधात विरार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोल्हापुरातील कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील संशयित डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे, अमोल काळे आणि शरद करसकर यांना कोल्हापुरातील मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचकडून जामीन मंजूर झाला आहे. पानसरे हत्या प्रकरणामध्ये एकूण बारा संशयित आरोपींना अटक करण्यात आली होती. त्यापैकी नऊ जणांना यापूर्वीच जामीन मंजूर झाला होता, तर इतर तिघांना आता जामीन मंजूर झाला आहे. सर्व बारा आरोपींना आता जामीन मिळाला आहे. नागपूर इथल्या सुनील रायसोनी यांच्या शैक्षणिक प्रतिष्ठान आणि रायसोनी समूहावर आयकर विभागानं धाड टाकल्याची माहिती मिळते. किमान शंभर कोटींवरील मूल्यांच्या आयकरचं उल्लंघन केल्याच्या प्रकरणामध्ये ही धाड टाकण्यात आल्याची माहिती आहे.